पुण्याकडून येणारी वाहतूक आहे ती पाचशे मीटरवरती ठप्प झालेली आहे आणि तिकडून साताऱ्याकडून येणारी वाहतूक जी आहे ते साधारणपणे वेळूच्या सर्व पुलावरती आणि पाठीमागं म्हणजे साधारणपणे दीड किलोमीटर ती पण एक वाहतूक ठप्प आहे. या <clears throat> ट्रेलरच्या समोरच्या काचा वगैरे फुटल्या, तर काय ते जवळ गेल्यानंतर कळेल मला काय झालं आहे काय नाही. पण सकाळ सकाळ एवढा मोठा अपघात आहे, वाहतूक हायवे ठप्प आहे, सर्व पोलीस वगैरे थांबले तिथं, पुलावरील वाहतूक थांबवलेली आहे. बहुतेक समोर समोर धडक झाली असावी असं मला वाटतंय. तो ट्रेलर आता बाजूला करायचं चाललेला आहे. सर्व लोक बघायची भूमिका घेत आहेत. अच्छा, इथं काय झालं दिसतंय इथं. हा हा स्थानिक लोक क्रेन वगैरे आलेले आहे. अच्छा, त्याच मला वाटतं ऑइल काय पडलेलं आहे आणि ट्रेलर घसरलेलं आहे. पाहू शकता हे हे काय वाहतूक एका बाजूने सुरळीत करायला चाललेली आहे. हे बघा, हा जो आहे तो वॉल्वोचा ट्रक ट्रेलर आहे, हा जाऊन धडकलेला आहे, बहुतेक डिलिव्हरी कंपनीचा आहे. हे आपण पाहू शकता कशा प्रकारे अपघात झालेला आहे. सर्व वाहतूक ठप्प झाली आहे.